तुम्ही पाहत आहात aapalmalkapur News.
Jalgaon जिल्ह्यातल्या पाळधी गावातील एका घरात अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. नातेवाईक शेजारी सर्वच जमले होते, पण त्याआधीच मृत आजोबा घरी परतले अन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. रघुनाथ खैरनार असं या बेपत्ता झालेल्या आजोबाचं नाव आहे. गेल्या 4 दिवसांपासून ते बेपत्ता होते. अशातच त्यांच्या कुटुंबाने त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु ते सापडले नाहीत. त्याचवेळी पाळधी गावात असणाऱ्या रेल्वे ट्रॅकजवळ एक अनोळखी मृतदेह आढळला. स्थानिक रेल्वे गार्ड आणि इतर व्यक्तींकडून खैरनार कुटुंबाशी संपर्क केला गेला. खैरनार कुटुंबाने घटनास्थळी जाऊन मृतदेहाची ओळखही पटवली. मृतदेहाची शरीरयष्टी, अंगावरचे कपडे, चप्पल हे सगळंच सारखं असल्यामुळे कुटुंबियांनाही हा आपला माणूस असल्याची खात्री पटली आणि मृतदेह ओळखतानाच खरा गोंधळ झाला. मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर ते शवविच्छेदनासाठी पाठवतात. हे सुरू असतानाच इकडे गावात रघुनाथ खैरनार यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. त्यांचा मृत्यू झाल्याचं समजून सर्व नातेवाईकांना देखील कळवण्यात आले. पाळधी गावात त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी नातेवाईक शेजारचे सगळेच जमले आणि अशातच रघुनाथ खैरनार हे चक्क पायी चालत आपल्या घरी येताना दिसले. हे दृश्य पाहून त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी जमलेल्या नातेवाईकांना आणि गावकऱ्यांना एकच धक्का बसला. एकीकडे शोकमय वातावरणात आसवे ओघळत असणार कुटुंब आणि नातेवाईक जिवंत परतलेल्या आजोबांना पाहून आनंदाश्रूंनी रडू लागलं.
संस्काराची तयारी केली, असं का झालं सगळं?
ते 2 दिवस झाले सुरतला गेलेले होते.
हं.
मग तिकडनं आल्यावर आई असं झालं. मग आम्ही बघायला गेलो तिकडे, तर त्यांना म्हणजे त्यांचा सारखा चेहरा असल्यावर आम्हाला असं वाटलं की तेच आहेत बुवा, कारण की त्यांचे येण्याचा घात पण तोच झाला आणि त्या माणसाचा पण तेच झाला, म्हणून आम्ही कन्फर्म झाले की त्यांचा चेहरा एक त्यांच्यासारखाच होता म्हणून.
पण मग ते वारले कसं निरोप मिळाला तुम्हाला ते ते दुसरं?
ते त्या गेटवाल्यांनी फोन लावला होता ना की बा तुमचा माणूस कुठे गेला आहे का गावाला, कारण की ते सांगत होते ना तिथं जात होते तर, म्हणून मग आम्ही तिथं बघायला गेले आमचे घरचे लोक, तर चेहरावरूनच कन्फर्म झालं की तेच आहेत बुवा असं म्हणून.
हं, हं, हं. मग तुम्ही काही तक्रार वगैरे केली होती का पोलिसात ते हरवल्याची तक्रार?
नाही नाही, काहीच नाही. त्यांची म्हणजे जातच होते ते, त्यांचं जड दिमागमध्ये पहिल्यापासून जातच आहेत ते,
ते पहिल्यापासूनच जात होते, त्यांना ती सवय
हं, हं.
त्यांना सवयच ती तशी.
पहिल्यापासून.
नाही, ते झालं, पण मग हे डायरेक्ट ते एक्सपायर झाले हे कसं कळलं तुम्हाला की बाबा ते?
एक्सपायर झाले असं की बा ते आता सुरतून आले तिकडनं, मग ती जी गाडी होती त्याच्यावर बा आम्हाला तिकडनं फोन आला की माझे अण्णा तिकडं आले का.
हं, हं, हं,
मग आम्ही म्हटलं की घरी तर काही आलेले नाही. मग सकाळी आम्हाला असं डायरेक्ट त्यांचा मृतदेह दिसला. मग आम्हाला फोन आला की बा तुमचा तो घरचा माणूस आहे का घरी, म्हटलं नाही.
हं, हं, हं.
मग तुम्ही तिथून आला ना रेल्वेमधून,
मग फोन कोणाचा आला तुम्हाला? रेल्वे.
रेल्वेमधून.
हां रेल्वे गेटवरून फोन आला, कारण की माझे नंदुई तिथंच राहतात ना,
हा,
बरोबर बरोबर.
तिथंच असतात.
तर त्यांना आला तो फोन. मग ते गेले तिथं बघायला.
हं, हं. बर.
मग ते गेले तर त्यांना ते चेहरा बघूनच असं वाटलं की हे तेच आहेत बुवा म्हणून असं.
हं, हं, हं.
बरं, कपडेही सारखे असल्यामुळे पण गोंधळ झाला का?
हा, कपडेही सारखे होते आणि त्यांच्या हातावर जे गोंदलेलं होतं ते पण सारखंच होतं.
हा, कपडे बी सारखेच होते आणि हे चप्पल पण सारखी, म्हणजे सर्व सारखं सारखंच होतं.
हां,
डायरेक्ट तिथून सरकार दवाखान्यात गेला सिव्हिलला,
सिव्हिलला गेले.
हम्म, हम्म.
हम्म.
मग तिथून डायरेक्ट घरी तर काही आणलाच नव्हता, तिथून म्हणजे आणणारच होते तोपर्यंत हे घरी येऊन गेले. मग ते तिकडचं तिकडं काय निपटलं त्यांनी आमच्या घरच्यांना काय
बरोबर. पण ताई, ते सुखरूप परत आले, आता तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, खरंच आनंद होतोय आम्हाला बी ते आले परत म्हणून.
आनंद तर.
हा.
खरंच आनंद पण होतोय. तसं ते वाईट पण वाटलं होतं आम्हाला की मी पण पुण्यावरनं आलो होतो अचानकच, जसं माहिती पडलं तसं, कारण फोटोमध्ये चेहरा सेमच वाटत होता.
हम्म, हम्म.
तर तसंच आम्ही ताबडतोब निघालो तिकडनं.
बरोबर.
पण त्याच्यात आम्ही जळगावला उतरलो, तेवढ्यात फोन आला की पप्पा नाही येत म्हणून, ते पप्पा घरी आले.
हम्म, हम्म.
मग तेव्हा आनंद पण झाला, पण ते मिसमॅच झालं होतं बस.
बरोबर. पण इथे तर अगदी अंत्यसंस्कारची पूर्ण तयारी.
हा, पूर्ण तयारीच झाली होती.
पूर्ण तयारी झालेली होती, पूर्ण तयारी झालेली होती, कारण सेमच होतं ना, कारण जे मामान ते होते त्यांनी पण बघितलं की रघुनाथच आहेत म्हणून.
हम्म, हम्म,
आम्हाला फोटो पण आले, आम्हाला फोटोवरून पण सर्व कन्फर्मच झालं होतं.
फोटो पण बघितला आम्ही आणि कपडे वगैरे पण सेमच होते. त्यांनी टी शर्ट जे घातलं होतं तेच होतं, पॅन्ट पण तेच होती, चप्पल बी तीच होती.
हम्म,
फक्त एवढं झालं की त्यांच्याजवळ मोबाईल होता, यांच्याजवळ नाही होता, पप्पांजवळ मोबाईल वगैरे नाही होता.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते पोलिसांनी केलेलं पाहिजे होतं ना की तो मोबाईल कोणाचा आहे काय आहे, ते पण नाही झालेलं.
हम्म, हम्म.
पण पप्पा
आणि तो जो दुसरा मृतदेह तो कुठे सापडला होता पोलिसांना?
ते इथं जवळपासच सापडला होता.
जवळपासच झाला होता, साईबाबा मंदिराच्या पुढं.
बरं.
दरम्यान रघुनाथ खैरनार यांची मानसिक स्थिती चांगली नसल्याने ते अनेकदा घरातून निघून जातात. याआधी देखील ते अनेकदा निघून गेले असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांकडून देण्यात आलेली आहे. घरी परतलेले रघुनाथ खैरनार नेमकं काय म्हणाले ऐका.
पण इकडे घरी काय झालं मग?
मला मरून गेला मी, मरून गेला, मरून.
हा, मग कसं काय आले तुम्ही परत?
आला नाही गाडीमध्ये बसून, गाडीमध्ये बसून.
हम्म? मी इथे पाहिलं तर लोक रडारड करत होते.
पुन्हा सर लोक गाडी लोक
हा, लोकांनी चूक केला का बरोबर केलं?
चूक केलं.
आता परत आल्यानंतर काय म्हणणं आहे घरच्यांचं तुमच्या?
घराचं घरी जातो आरामशीर, घरी जातो आरामशीर, कामच नाही आपल्याला.
हा, घरी राहता. बर, काम येत नाही का तुम्हाला?
अहमदाबाद का गेले होते आणि
फिरा
काय काय फिरले?
भाऊ भाऊ.
पण इकडे सगळ्या लोकांना असं वाटत होतं की ते तुम्ही गेले.
नाही नाही नाही,
हा, सगळं गाव गोळा झालं होतं इथे.
माझ्यासाठी जमा झाले रांची पुढचे
हा,
जमा झाले बट्टे.
तिथं तर अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली होती तुमची. अचानक धक्का दिला तुम्ही.
अचानक मारलं मला बाहेर.
तुम्हाला बोलवलं होतं कोणी काय आले तुम्ही अचानक?
अचानक आला मी.
किती दिवस नव्हते तुम्ही घरी?
3 दिवस.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.